मेशीगणातील विकासाचा नवा अध्याय लिहूया. उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेच्या दावेदार सौ सरला बापूसाहेब जाधव, अनुभवी, प्रामाणिक आणि विकासाच्या वाटचालीसाठी कटिबद्ध. तुमचं एक मत मेशी गणाचा चेहरा मोहरा बदलू शकतं. विकासासाठी व सक्षम नेतृत्वासाठी सौ सरलाताईंचा विजय निश्चित करा. निंबोळा गावात दिवसाढवळ्या मोठी चोरी. शेतमजुराच्या कष्टाची एक लाख पंचेचाळीस हजारांची कमाई अज्ञात चोरट्यांकडून लंपास. देवळा तालुक्यातील निंबोळा गावात दिनांक बारा डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी दिवसाढवळ्या घडलेल्या चोरीच्या घटनेमुळे संपूर्ण परिसरात भीतीचं वातावरण निर्माण झालंय. या घटनेमुळे शेतमजुरी करून कष्टाने साचवलेली तब्बल एक लाख पंचेचाळीस हजार रुपयांची रक्कम तसेच मौल्यवान सोन्या चांदीचे दागिने अज्ञात चोरट्यांनी चोरून नेल्याने ग्रामस्थांमध्ये तीव्र संताप व्यक्त केला जात आहे. निंबोळा येथील रहिवासी सौ मनीषा दादाजी महिरे या शेतमजुरी करतात. त्या गावातील शेतकऱ्यांना मजूर उपलब्ध करून देण्याचे कामही करतात आणि स्वतःही शेतात मजुरी करतात. बारा डिसेंबर रोजी त्या कांद्याची लागवड करण्यासाठी घर बंद करून शेतात गेल्या होत्या. या वेळेत अज्ञात चोरट्यांनी दुपारी एक ते दोन वाजेच्या सुमारास त्यांच्या घराच्या मागील बाजूस असलेल्या दरवाजाचे दरवाजाचे कडी कोंडके तोडून आत प्रवेश केला. घरातील कपाट फोडून चोरट्यांनी सुमारे एक लाख पस्तीस हजार रुपयांची रोख रक्कम तसेच दहा हजार रुपये किमतीचे सोन्या चांदीचे टॉप्स व ब्रासलेट असा एकूण अंदाजे एक लाख पंचेचाळीस हजार रुपयांचा मुद्देमाल लंपास केला. सायंकाळी पाच वाजल्यानंतर सौ महिरे घरी परतल्या असता घरातील सामान अस्ताव्यस्त पडलेले दिसून आले. त्यांनी तात्काळ आरडाओरडा केल्यानंतर आजूबाजूचे नागरिक घटनास्थळी जमा झाले आणि चोरी झाल्याचं स्पष्ट झाले. सदर घटनेची माहिती देवळा तालुका पोलीस ठाण्याला देण्यात आली. पोलीस निरीक्षक सार्थक नेहते यांनी तात्काळ घटनास्थळी भेट देऊन पंचनामा केला. श्वान पथक व ठसे तज्ज्ञांना पाचारण करण्यात आले. तपासाचे चक्र वेगाने फिरवण्यात आले आहे. पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक विनय देवरे करत आहेत. लवकरच चोरट्यांना अटक केली जाईल असा विश्वास देवळा पोलिसांनी व्यक्त केलाय. दरम्यान निंबोळा गावात वाढत्या चोरीच्या घटनांबाबत नागरिकांमध्ये चिंता व्यक्त होत असून भविष्यात अशा घटना घडू नयेत यासाठी चोरट्यांचा तातडीने बंदोबस्त करावा अशी जोरदार मागणी ग्रामस्थांकडून करण्यात येत आहे. एस नाईन टीव्ही न्यूजसाठी प्रतिनिधी शरद भाटेवाल, महाल पाटणे.
आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका.